नामदेव ढसाळ निर्मितीची प्रक्रिया दोन ओळीमध्ये सांगतात. ते म्हणतात की प्रेम आणि दुःखाच्या दरम्यान, संगीत आणि काळोखाच्या दरम्यान वेदनेनंतरची जागा मी कवितेला दिली आणि स्वतःला गाडून घेतलं जमिनीत आणि स्वतः बांधावर उभा राहून स्वतःला उगवण्याची वाट बघू लागलो. ही जी कविता निर्मितीची प्रक्रिया आहे, या प्रक्रियेचा विचार करत असताना आपल्याला कळतं अरुणा ढेरे यांची फार सुंदर कविता आहे. विशेषतः माझ्या पाठीमागे जे सगळे कवी बसलेत त्यांच्यासाठी ती कविता ऐकण्यासारखी आहे. काय आहे कविता? प्रेमाची तहान असो गळ्यात आणि डोळ्यात पाऊस, प्रेमाची तहान असो गळ्यात आणि डोळ्यात पाऊस, हृदयाला भेटो हृदय संवादा करता आणि आत्मा मागत फिरणाऱ्या भनंग अर्था नाही माझे म्हणून जवळ घेऊ माझी कविता. या अर्थानं कवितेचं रूप आपल्याला कळतं. मित्र, अधिक बोलणार नाही. ज्या अर्थानं अरुणा ढेरे म्हणाल्या की प्रेमाची तहान असो गळ्यात आणि डोळ्यात पाऊस, हृदयाला हृदय भेटो संवादा करता आणि आत्मा मागत फिरणाऱ्या भनंग अर्था नाही आपले म्हणून जवळ घेऊ माझी कविता. अशी कविता आत्मा मागत फिरणारे भनंग अर्थांना या सगळ्या कवींची कविता जवळ घेऊ अशी यांना मी शुभकामना देतो. आणि संजय चौधरी यांनी सांगितलं की कविता सादर करावी. निर्मितीच्या संदर्भात बोटावर मोजणाऱ्या शब्दा इतकी ही छोटी कविता आहे किंवा अक्षर एवढी छोटी आहेत की आपण बोटावर मोजण्या इतकं ती कविता मी सादर करतो आणि मी जागा घेतो. कविता अशी आहे: निमिष असतो केवढा आणिक केवडे तयाचे गाणे, निमिष असतो केवढा आणिक केवडे तयाचे गाणे, दिक्कालातून येती धावत कैवल्याचे दाणे, दिक्कालातून येती धावत कैवल्याचे दाणे. त्या सगळ्या कवींना मी शुभकामना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साऊंड सिस्टीम जरा थोडंसं आवाज घुमतोय त्या माईक.